हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले. वीरा पण झोपली, म्हणजे आज ती खूप वेळ झोपली आणि काल ती इतकी चिडचिड करायची ना, दिवसभर झोपली पण नव्हती आणि म्हणजे खूप खूप रडायची, खूप त्रास द्यायची. आणि आज तिला ना एकदम शांत झोपून दिला. म्हणजे मी कंटिन्यू ना तिच्याजवळच बसले, ती ओनी जर वळवळ केली ना तर तिला मी झोका वगैरे द्यायचे, तर त्याच्यामुळे ती ना एकदम मस्त म्हणजे अशी शांत झोपली आहे. आणि काल झोप नाही झाल्यामुळे मग ती खूप चिडचिड वगैरे करायची आणि झोप झाली ना मुलांची तर ते चिडचिड वगैरे पण नाही करत आणि मग मस्त राहतात बाळ पण. आणि आज कंटिन्यू पाऊस चालू आहे तर त्याच्यामुळं कपडे वगैरे पण धुवायचे बाकी होते, तर म्हणजे सगळेच काम आज बाकी पावसामुळं. आणि काल एक कमेंट आली होती की बंगला छान आहे पण पसारा आवरा, तर आत्ताच आमचा पसारा वगैरे लावायचंच चालू आहे, तर थोडं थोडं लावलं आहे आम्ही, जेवढा जमेल तेवढा. आणि आता राहिला आहे बाकीचा, आता त्या कोपऱ्यातला दिसतो पसारा. आणि जेव्हा हे घर पूर्ण असं तयार होईल ना पसारा वगैरे लावून, तेव्हा त्याला लुक येईल. शेवटी किती पण केलं तर घर स्वच्छ असेल तरच ते छान दिसतं. आणि आता पसारा पडलेला आहे पण तो आता आवरतोच आहे आम्ही हळूहळू, कारण की खूप सारा पसारा होता. आणि आणि इकडं काय होतं, हाताखाली बायका पण भेटत नाही ना, त्याच्यामुळं मग आपल्यालाच करावं लागतं. आणि ती एक जेव्हा बघितलंय ना आम्ही, तर त्या गेलेल्या आहे दिंडीमध्ये आणि आता त्या उद्या येतील, तर बघू आता त्यांना उद्या विचारून मग त्या लागतील हेल्प करू. मग बरंच म्हणजे त्यांनी धुणं भांडे उठले ना, झोपा झोपा झोपा, किरणीचा आवाज आला त्याच्यामुळे ते उठले. तसं पण आता वीरा खूप वेळ झाली झोपली, आता तिला उठून देते मी. म्हणजे तिला झोका देता येईल ना ती केव्हा पण झोपते मस्त, आणि नाही झोका दिला ना तर उठती लगेच. तर मग त्यांनी आवरलं ना बाकीच्या कामं, धुणं भांडे फरच्या, तर आपण जो पसारा असतो ना तो आपल्याला आवरायला वेळ पण भेटतो आणि घर पण चांगलं राहतं. शेवटी किती केलं तर असे जे घरांना क्लीनच ठेवावं लागतं तेव्हा तो बंगला छान दिसतो. आज वातावरण एवढं भारी झालं ना पावसाचं, एवढं मस्त पाऊस चालू आहे बाहेर. बघा असं बा पाठीमागं असं बोगस दिसतो तो पसाऱ्यामुळं. तर ते कधी आवरणार आहे हो तुम्ही ते तिथला पसारा?
काय अजून आपल्या घराचं काम बाकी आहे.
तो जडजड आम्हाला तो जडजड आम्हाला उचलत नाही पसारा.
घराचं आवरायचं काम बाकी आहे.
आमच्या आम्हाला जेवढा उचलतो ना तेवढा आम्ही उचलतो.
आज माझं ना आशूचं सारखे दिसतंय शर्ट.
तुम्ही माझं कोण घातलं काय हे काय हे
ए हे. तूच घातलंय माझा बाबू,
खरं बोला, तुम्ही आत्ता घातलेलं आहे, खोटं नका बोलू.
मी नाही घातलं जरा. तर मित्रांनो आता आहे ना थोडे दिवस राहिले,
आणि मिस्टर आहे ना आज दाढी करून आले, त्यांना लय दिवसाचा आहे ना टाइमच भेटत नव्हता दाढी करायला.
टाइम भेटतच होता पण आहे ना काही काम निघायचं लगेच. इकडे चाललो का तिथे नंबर लावला का लगेच इकडे जा तिकडे जा हे आण.
म्हणजे एक कमेंट आली होती की तुमचे मिस्टर काय काम करतात, तर माझ्या मिस्टरांचा बिझनेस आहे, म्हणजे आमचा बिझनेस आहे आमच्या दोघांचा. आम्ही ऑनलाईन रेडीमेड ब्लाऊज फॅक्टरी आहे आमची, म्हणजे आम्ही पार्टनरशिपमध्ये, आमची काही एकट्याची फॅ फॅक्टरी नाही, कारण की फॅक्टरीसाठी खूप सारा पैसा लागतो आणि आम्ही त्याच्यामध्ये पार्टनरशिप केलेली आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो आणि आम्ही काहीच बघत नाही त्याच्यामध्ये. आम्हाला फक्त त्याचं जे असतं ना तर आम्हाला ना त्याच्यामध्ये पर्सेंटेजवर म्हणजे प्रॉफिट असतं आणि त्याच्यामध्ये आम्ही इन्व्हेस्ट करतो. बाकीचं ते सगळे लोक तेच करून घेतात, कुठं माल त्यांचा जातो काय वगैरे. सुरतला आहे. तर आम्ही पाठीमागं सुरतला गेलो होतो. खरं म्हणजे आम्ही अजमेरा फॅशनच्या आणि त्या फॅक्टरीच्या प्रमोशनसाठीच गेलो होतो. तर त्या लोकांनी आम्हाला म्हणजे जी ब्लाऊजची फॅक्टरी ना त्यांनी आम्हाला ती ऑफर दिली आणि ते आम्हाला तेव्हाच म्हटले की तुम्ही इथेच राहा म्हणून आम्ही तुम्हाला फ्लॅट वगैरे पण देऊ. तर आम्ही म्हटलं आम्हाला इथं राहायला म्हणजे सुरतला राहायला आम्हाला आवडतच नव्हतं, आवडलंच नाही. तर त्याच्यामुळे आम्ही तिकडचं काही राहायचं वगैरे नाही, पण त्यांना सांगितलं आम्ही तुमच्या ह्याच्यात पार्टनरशिप करू. तर आम्ही तेव्हापासून पार्टनरशिप केली. आता त्याला तीन एक वर्ष होता, दोन तीन वर्ष होत आले असेल. आणि मग मिस्टरांचा जॉब कारखान्याचा जॉब होता आणि इलेक्ट्रिशियनमध्ये होता. तर तो मी खूप व्हिडिओ सांगितलं, तुम्हाला जास्त आवडत नव्हतं कारण की खूप शॉक वगैरे बसण्याची पण भीती असते आणि असा पावसाळा वगैरे असला ना तर ते इलेक्ट्रिशियनचे कामं मला बिलकुल आवडत नव्हतं त्यांचं. तर त्याच्यामुळं आणि कधी पण ड्युटी असायची पहिले नाईट वगैरे, मग मला म्हणजे ती ड्युटीच म्हणजे ती जॉबच आवडला नाही. तर त्याच्यामुळं मग आता बिझनेस टाकला, मग जॉबची गरज पण काय असं पण नाही ना. तर मग त्याच्यामुळं किती नाही म्हणलं ना बिझनेस आणि जॉबमध्ये खूप फरक असतो. तर मग आम्ही तो बिझनेस चालू केला आहे. तर आमचा तो बिझनेस आहे ऑनलाईन ब्लाऊज फॅक्टरीचा. आणि मी खूप जणांना म्हणजे नंबर पण दिला होता की कुणाला ब्लाऊज घ्यायचे असेल तर. आणि हे काय असतं जे जे कामाला ठेवलेले असतात ना ते लोक ऑर्डर्स वगैरे घेत असतात हे सगळे याच्या. आणि आपले यूट्यूबचे जे बघणार आहे ना त्यांना जर मी नंबर दिला आणि ते त्यांच्याकडं एक ब्लाऊजची रिक्वायरमेंट करतात किंवा थोडे, तर ही फॅक्टरीवाले काय करतात त्यांचा म्हणजे मोठ्या मोठ्या शॉपमध्ये त्यांचा माल जात असतो. म्हणजे जास्त असं नाही, मोठे जे असतात ना ते माल घेतात ना असा म्हणजे पन्नास एक हजाराचा जास्त माल घेतात आणि त्यांना ते पोच करत असतात. तर असं कमी याच्यामध्ये ते माल पोच नाही करत. तर मग त्याच्यामुळं आम्हाला काही टेन्शनच नाही, आम्ही फक्त त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो आणि त्याच्या टक्केवारीनुसार आम्हाला प्रॉफिट भेटतं. आणि त्यानंतर एक कमेंट पण आली होती की आशू सांग ना यूट्यूबच्या पैशात एवढा मोठा बंगला बांधू शकतो का? तर बांधू शकतो यूट्यूबच्या पैशात पण असा बंगला, पण त्याला मिलियन्समध्ये व्ह्यू जायला पाहिजे, म्हणजे खूप सारे व्हिडिओ मिलियन्समध्ये गेले पाहिजे. तर माझे ब्लाऊजचे व्हिडिओ जे होते ना ते आधीचे तुम्ही बघितले असेल तर खूप खूप व्हिडिओ मिलियन्समध्ये जायचे. तर स्टार्टिंगला आमचं मग काहीच नव्हतं, मग त्याच्यामध्ये बंगला वगैरे गावाकडचं पण बरंच काय काय झालं, म्हणजे बरंच आमची गाडी वगैरे सगळं त्या त्यावेळेस झालं त्याच्यामध्ये. पण त्यानंतर मग आणि त्या पैशात आम्ही मग बिझनेस सुरू केला. सगळे पैसे आपण असंच तर नाही करू शकत, कारण की यूट्यूबचं काय कर आणि हे कमेंट पण आणतील जर तू यूट्यूब बंद झालं तर काय करशील. तर आम्ही ते त्याच्यासाठीच मग हे सगळं बिझनेस वगैरेची सगळं आधीच सोय करून घेतली, कारण की ऑनलाईनचं म्हणजे यूट्यूब वगैरेचं थोडीच आपण सांगू शकतो की ते कायमस्वरूपी चालेल का नाही. तर त्याच्यामुळे आम्ही आधीच बिझनेस वगैरे त्या पैशात टाकून घेतला. आणि आता तुम्ही बघत असतील म्हणजे माझे त्या चॅनलवर पण जास्त व्हिडिओ येत नाही. आता याच्यावरती मी आता टाकायला लागले पंधरा एक दिवसापासून थोडे रेग्युलर, नाही तर आधी मधून मधून तर प्रेग्नन्सीमध्ये तर माझ्या आधी काही व्हिडिओ नव्हते पाच सहा महिने. त्याच्यानंतर मग प्रेग्नन्सी डिलिव्हरीच्या नंतर मिस्टरांनी टाकले थोडेफार आणि आता मी टाक आता सुरुवात केली आहे मी. तर एवढ्या व्ह्यूजला एवढ्या व्ह्यूजमध्ये आपण नाही इतकं सारं प्रगती करू शकत. त्याला मिलियन्स जर व्ह्यूज आले ना तर नक्कीच तुम्ही बांधू शकता. आता बरेच जण म्हणजे आता यूट्यूबर्स पण असतात, ते पण आपले व्हिडिओ बा बघतच असतात, तर त्यांना पण माहीत असतं की एक लाख व्ह्यूजला आपल्याला म्हणजे एक लाखाच्या रेंजमध्ये व्ह्यूज येणाऱ्यांना किती पेमेंट होतं किती नाही, तर त्यांना पण माहिती आहे सगळं. त्याच्यामुळे याच्यामध्ये खोटं वगैरे बोलण्याचा काही प्रश्नच येत नाही. आता सगळ्यांना माहिती की माझ्या समजा व्ह्यूजवरून त्यांना माहितीच असेल की यांना किती पेमेंट येईल आणि त्या पैशामध्ये आपण असा बंगला बांधू शकतो का, तर नाही बांधू शकत. त्यासाठी मिलियन्समध्ये व्ह्यूज पाहिजे. आणि मला पहिले त्या चॅनलला मिलियन्समध्ये व्ह्यूज येत होते, तर त्यावेळेस आम्ही त्या यूट्यूबच्या पैशात बिझनेस वगैरे सेट करून घेतला, सगळं करून घेतलं आणि आता आमचा बिझनेस वगैरे चालतो ब्लाऊजचा, तर त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही.
येस.
आणि मग हे सगळं माझं क्रेडिट सगळं ब्लाऊजच्या याच्यावर जातं, कारण की मी आधी ब्लाऊजचं हे केलं होतं, त्याच्यानंतर ब्लाऊजचाच बिझनेस टाकला. म्हणजे आम आम्हाला सगळं जास्त लकी आमचं ब्लाऊजचं, ब्लाऊजमध्येच मला सक्सेस आहे, तर मग तेच मी जास्त त्याच्यावरच आम्ही बिझनेस टाकला. त्याला मग बस त्या कमेंटचंच मला सांगायचं होतं. वेळच भेट म्हणजे वेळ आता हा एक जण म्हटली सारखे म्हणते वेळ भेटत नाही, वेळ भेटत नाही, खरंच भेटत नाही. आता हे बघा वीराच्या पुढं असं बसायचं, असं झोका द्यायचा आणि त्या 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 वेळात थोडंसं बनवून घ्यायचं. आता ती उठल्यावर ना काहीच नाही करून देणार मला. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि तुमचा सपोर्ट मला कायम राहतो, त्या त्याबद्दल तर मी तुमच्या सगळ्यांची खूपच आभारी आहे. म्हणजे कायमस्वरूपी मला प्रेग्नन्स त्याच्या आधी प्रेग्नन्सीमध्ये पण त्याच्या आधी पण बाळ होण्यासाठी पण खूप साऱ्या पॉझिटिव्ह कमेंट यायच्या की आशू तुला म्हणजे बाळाबद्दल पण छान छान कमेंट्स यायच्या, सगळ्या बाबतीत मला छान छान कमेंट्स येतात, कायम तुमचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळं मग भारी वाटतं असं. त्यासाठीच खरं तर व्लॉग वगैरे टाकूश वाटतं. तर चला मग thank you, bye bye.